नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस या पदाच्या प्रत्येक जिल्ह्यावाईज जाहिराती सुरू झालेल्या असून आज आपण अमरावती विभागामार्फत ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म कुठं भरावा आणि ऑफलाईन वगैरे कसे भरावे इत्यादी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की ही अंगणवाडी मदतनीस अमरावती जिल्ह्याची जाहिरात आहे. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. या ठिकाणी पाहताय की हेडिंग दिलेलं आहे की बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक प्रकल्प अमरावती दक्षिण, दत्त पॅलेस चौक, गांधी चौक, अमरावती. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी अमरावती विभागामध्ये दक्षिण विभागातल्या या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सध्या या ठिकाणी दक्षिण विभागातल्या जागा निघालेल्या असून लगेच या ठिकाणी उत्तर विभागात सुद्धा या ठिकाणी याड येणार आहे. तर या ठिकाणी आपण दक्षिण विभागामधले कुठले कुठले कोण्या कोण्या विभागात तुम्ही अर्ज करू शकता हे या ठिकाणी पाहूया. त्याचप्रमाणे सदर क्वालिफिकेशन, वयाची पात्रता इत्यादी सर्व डिटेल आपण याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की पदाचे नाव आहे, नंबर 1चा कॉलम त्यांनी सांगितलेला आहे की पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस म्हणजे मानधनी सेवा, अंगणवाडी मदतनीस या पदाची हे या ठिकाणी एक पद दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मानधन आहे, एकत्रित मानधन शासन नियमाप्रमाणे, म्हणजे ज्याप्रमाणे शासनाच्या काही वेतनानुसार या ठिकाणी तुम्हाला वेतन या ठिकाणी किंवा मानधन मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही कामाचे स्वरूप म्हणजे तुम्हाला कुठले काम करायचं आहे हे या ठिकाणी थोडक्यात त्यांनी सांगितलेले आहे. फॉर एक्झाम्पल, अंगणवाडी सेविकाची सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे आणि अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, अशा प्रकारे या ठिकाणी अंगणवाडी सेविकेचे सॉरी अंगणवाडी मदतनीस या पदाचे काही यांनी कामे दिले आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर याला शैक्षणिक पात्रता आहे, किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या बोर्डच्या 12वी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. 12वी पास असणे कमीत कमी या ठिकाणी आवश्यक आहे अंगणवाडी मदतनीस या पदासाठी. त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाची अट म्हणजे वास्तव्याचा पुरावा. वास्तव्याचा पुरावा तुम्हाला 6 डॉक्युमेंट्स यांनी सांगितलेले आहेत. या ठिकाणी नंबर 1 आहे गॅस कार्डची पावती किंवा गॅस पासबुकची पावती हे 1 महिन्याच्या अगोदरचे असावे. त्याचप्रमाणे घर tax, electric bill, ration card, Aadhaar card आणि मतदान कार्ड यापैकी एक तुमच्याकडे वास्तव्याची पुरावा म्हणजे रहिवासीचा पुरावा असणे आवश्यक आहे. त्यानंतर वयाची अट आहे 10/2/2025 रोजी 18 वर्ष पूर्ण असावे आणि कमाल 35 वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची अट दिलेली आहे 18 ते 35. त्याचप्रमाणे विधवा कॅन्डिडेट असेल तर 40 वर्षापर्यंत शिथिलता यांनी दिलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे PDF दिलेले असून त्याचप्रमाणे मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मराठी भाषेच्या ज्ञानासाठी. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे PDF दिले असून PDF पद्धतशीरपणे या ठिकाणी पाहून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 14 नंबरचा कॉलम आहे अर्ज स्वीकारण्याचा दिनांक. कार्यालयीन कामकाजाच्या 10 दिवसापर्यंत दिनांक 12/2/2025 ते 27/2/2025 व अर्ज स्वीकारण्याचे कार्यालयीन वेळ सकाळी 12 ते दुपारी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये अर्ज न्यायचा आहे. म्हणजे 27 तारीख लास्ट असून तुम्हाला 12 ते 5 या कालावधीतच संबंधित कार्यालयामध्ये तुम्हाला अर्ज द्यायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. सदर हा फॉर्म ऑफलाईन असून तुम्हाला डायरेक्ट याची प्रिंट काढून तुम्हाला हाताने आपला फॉर्म भरून संबंधित कार्यालयामध्ये फॉर्म द्यायचा आहे. आणि याची 27 तारीख लास्ट आहे. तुम्हाला 12 ते 5 या कालावधीत लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, जर का तुम्ही या पदासाठी इंटरेस्ट असाल तर. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की 15 नंबरचा कॉलम, जेव्हा तुम्ही अर्ज सादर करा त्यानंतर 15 दिवसाच्या आतच या ठिकाणी एक लिस्ट या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे PDF दिलेले असून तुम्हाला PDF पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज त्यांना देसाल त्यावेळेस तुम्ही सोबत जे डॉक्युमेंट्स लावसाल त्याच्यावर तुमची स्वतःची सही असणे आवश्यक आहे डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्सवर. या ठिकाणी ओरिजिनल तुम्हाला झेरॉक्स लावायचे नाही आहेत, फक्त झेरॉक्सच लावायचे आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट लावायचे नाही. त्याच्यावर झेरॉक्सवर तुम्हाला स्वतःचे अटेस्टेड म्हणजे स्वतःच्या सह्या मारायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 22 नंबरचा कॉलम आहे निवड प्रक्रिया. या ठिकाणी पाहत आहे की तुम्ही उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रामध्ये निवड मिळालेल्या गुणाच्या आधारे 80 गुण आणि अतिरिक्त 20 गुण हे शासनाच्या नियमाप्रमाणे देय आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जनरली मेरिट बेसवर या ठिकाणी अर्ज तुमचे छाननी होणार आहे. जर का तुम्हाला 10वी 12वी चांगले मार्क असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे, असं त्यांचं एक म्हणणे आहे. त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता म्हणजे तुम्हाला सदर फॉर्म हा बाय पोस्ट किंवा स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर्ड पोस्टाने पाठवायचा नाही, तो तुम्हाला बाय हँड संबंधित डिपार्टमेंटकडे न्यायचा आहे. या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हणजे कोणत्या प्रकल्पाअंतर्गत म्हणजे विभागाचे अमरावती विभागामध्ये जे प्रकल्प आहे अलग अलग दक्षिणमध्ये, तर या ठिकाणी कोण कोण अर्ज करू शकतो दक्षिण विभागात या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी नंबर 1 आहे भातकुली नगर परिषद सर्व क्षेत्र, त्याचप्रमाणे मोर्शी नगर, वरुड नगर, शेघाटनगर अशा प्रकारे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर चांदूर बाजार नगर सर्व क्षेत्र, त्यानंतर नांदगाव खंडेश्वर अशा प्रकारे या ठिकाणी दक्षिण विभागातनी क्षेत्र मोडणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी विभागावाईज जागा दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल भातकुली, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार. म्हणजे या ठिकाणी भातकुलीमध्ये भातकुली कार्यक्षेत्र 2 आणि कार्यक्षेत्र 7 या ठिकाणी केंद्र क्रमांक 3 आणि 8साठी 2 जागा यांनी काढल्या आहेत, एक एक प्रत्येकी. त्याचप्रमाणे मोर्शीमध्ये एक जागा दिलेल्या आहेत, त्याचप्रमाणे वरुडमध्ये 2 जागा आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी जागेचा तपशील आहे. हे पाहून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हा फॉर्म आहे. हा फॉर्म तुम्हाला प्रिंट काढून पद्धतशीरपणे भरायची आहे. यामध्ये जर का अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे इतर जिल्ह्याच्या ॲड येत असून त्या ॲडसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनल अशाच प्रकारची गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सदर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध राहते. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला ऑफलाईन फॉर्म कसा भरावा हे माहीत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय एक अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.